नमस्कार, मी डॉक्टर प्रीती सावंत. बऱ्याच वेळा उन्हाळ्यामध्ये घाम, दुर्गंध आणि अंगाला येणारे वास, बरेचसे रॅशेस अशा बऱ्याचशा स्किन प्रॉब्लेम्सला आपल्याला सामोरं जावं लागतं. आपलं शरीर हे जवळपास 70% पाण्याने बनलेलं आहे. मग ह्या सगळ्यांचं सोल्युशन्स कुठे भेटेल तर आपल्याला घेणाऱ्या पाण्याच्या इंटेकवरनं. बऱ्याच वेळा आपण मॉइश्चरायझर लावतो, बऱ्याचशा गोष्टी फॉलो करतो, एक्सटर्नल ॲप्लिकेशन्स वापरतो, तरी सुद्धा आपली स्किन कोरडी वाटते किंवा त्याला कोणत्या प्रकारची रॅशेस येणे किंवा दुर्गंध येणे ह्या गोष्टीला आपल्याला सामोरं जावं लागतं. ते याचं बऱ्याच वेळा घरगुती आणि आपण डे टू डे लाईफमध्ये जर आपल्या शरीराची किंवा त्वचेची काळजी घ्यायची असेल तर सगळ्यात चांगला आणि बेसिक असा असतो तर आपल्या पाण्याचं इंटेक. सहसा स्त्रियांनी 2 ते 2.5 लिटर पाणी घ्यायला पाहिजे आणि पुरुषांनी 2 ते 3.5. खरं तर बऱ्याच वेळा म्हणतात की पाणी खूप प्यायला पाहिजे, आपण भरपूर पाणी प्यायला पाहिजे. ही मिथ आहे ॲक्च्युली एक प्रकारचं. कोणती पण वस्तू जेव्हा आपण शरीरामध्ये घेतो ती पचवण्यासाठी शरीराला कार्य करावंच लागत असतं. जर पाणी आपण एवढं जास्त घ्यायला लागत तर त्याचं सुद्धा पचवण्यासाठी एक्स्ट्रा एफर्ट्स आपल्या बॉडीला घ्यावे लागत असतात. म्हणून नक्कीच पाणी हे प्यायलाच पाहिजे. बेसिकली स्त्रियांनी 2 ते 2.5 लिटर असायला पाहिजे आणि पुरुषांनी 3.5 लिटर पर्यंत असायला पाहिजे. आता याच्यामध्ये अपवाद नक्कीच आहे, उन्हाळ्याचे दिवस असतात, खूप मेहनतीची कामं करणारी असतात, पण पाणी घेण्याच्या सुद्धा पद्धती आहेत. म्हणजे तुम्ही बसून व्यवस्थित घोट घोट पिणे हे फार महत्वाचं आहे. बऱ्याच वेळा खूप घाईमध्ये घटाघटा पाणी पिल्याने सुद्धा तब्येतीमध्ये बऱ्याचशा प्रॉब्लेम्सला आपल्याला सामोरं जावं लागतं. आता पाण्याचा आणि त्वचेचा काय संबंध होतो? बऱ्याच वेळेला आपण एक्सटर्नल ॲप्लिकेशन हे आपल्या बॉडीमध्ये फक्त 2 to 3%च काम करत असतं, पण इंटरनली आपली बॉडी हायड्रेट ठेवणे, आपल्या त्वचेचे सेल्स खूप चांगले नरिश करणे, ह्याच्यासाठी पाणी हा खूप मोठा सोर्स किंवा माध्यम असतं. म्हणून चांगल्या पद्धतीने वेळोवेळी व्यवस्थित पाणी पिणे उन्हाळ्यामध्ये स्पेशली हे फार रिक्वायर्ड आहे. म्हणजे इंटरनली तुम्ही हायड्रेट असाल तर एक्सटर्नली सुद्धा तुम्ही ग्लो कराल. म्हणजे साध्या सोप्या भाषेत म्हटलं तर पाणी कमी, ग्लो कमी. अर्थातच हायड्रेशन हे स्किनसाठी खूप महत्त्वाचं आहेच, पण एक्सटर्नल केअरमध्ये तुम्हाला काय वापरायचं आहे, उन्हाळ्यात आपल्या त्वचेची काळजी कशी घ्यायची, तर नक्कीच एकदा भेट द्या the skin miracle क्लिनिकमध्ये. नमस्कार.